नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. गांधी घराण्याच्या सूनबाई व राष्ट्रीय काँग्रेसच्या माजी अध्यक्ष सोनिया गांधी काँग्रेस पक्षाच्या जास्त काळ टिकणाऱ्या बलाढ्य राजकारणी आहेत. सोनिया गांधी यांची पती दिवंगत पंतप्रधान राजीव गांधी यांच्या निधनानंतर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेतृत्व स्वीकारले. सोनिया गांधी यांचा जन्म 9 डिसेंबर 1946 रोजी झाला. सोनिया गांधी यांना राहुल गांधी आणि प्रियंका गांधी असे दोन अपत्य आहेत. प्रियंका गांधी यांचा विवाह रॉबर्ट वाड्रा यांच्याशी झाला. यांना एक मुलगा आणि एक मुलगी असे दोन अपत्य आहेत. तर मित्रांनो, राहुल गांधी हे वयाचे 50 वर्षे झाली अविवाहित असून राहुल गांधी हे राजकारणात सक्रिय आहेत. देशाची जनता भावी पंतप्रधान म्हणून पाहत आहे. तसेच राहुल गांधी यांच्या लग्नाची जोरदार चर्चा सुरू आहे. सोनिया गांधीची सून कोण होणार यांची चाहूल सर्वांनाच आहे. आजपर्यंत राहुल गांधी सोबत अनेकांचे नाव जोडले गेले, परंतु सध्या प्रणितीताई शिंदे सोलापूरमधील खासदार यांच्याशी विवाह होणार म्हणून सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होत आहेत. तर मित्रांनो, सोनिया गांधीची सून प्रणितीताई व्हावी याबद्दल तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.